श्री गुरुभ्यो नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार, मी रवींद्र अनगळ गुरुजी आपल्या पूजा अर्चा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. सज्जन हो, आपल्या हिंदू धर्मामध्ये चैत्र महिन्यापासून ते फाल्गुन महिन्यापर्यंत प्रत्येक विविध प्रकारचे सण असतात, उत्सव असतात. प्रत्येक सणाचा उत्सवाचा उद्देश हा निसर्गाचं पर्यावरणाचं संतुलन राखणं, त्यानंतर पर्यावरणामध्ये असणारे, निसर्गामध्ये असणारे जे जे काही घटक आहेत त्या सर्व घटकांचा म्हणजे पंचमहाभूत घटकांचा आपल्या कुटुंबाला, आपल्या पर्यावरणाला, आपल्या स्वतःसाठी अनुकूल उपयोग करून घेणे, आहारामध्ये योग्य बदल करणे, त्याचप्रमाणे विविध देवीदेवतांचे आशीर्वाद आपल्याला मिळवून घेणे, यासाठी ऋषीमुनींनी विविध सणांची योजना केलेली आहे. या अश्विन महिन्यामध्ये म्हणजे शरद ऋतूमध्ये कोजागरी पौर्णिमा झाल्यानंतर आपल्याला एका महत्त्वाच्या मोठ्या सणाचे वेध लागतात. तो म्हणजे कोणता, तर दीपोत्सव, दिवाळी, दीपावली याचे आपल्याला वेध लागतात. ही दीपावली म्हणजे काय, दिवाळी म्हणजे काय? तर दिवाळी म्हणजे काय, तर कोण म्हणतं ज्ञानाचा प्रकाश आहे, कोण म्हणतं तुम्ही दिवे लावा. दिवाळी म्हणजे कोण म्हणतं विविध प्रकारचे फराळाचं सेवन करा, कोण म्हणतं नवीन प्रकारचे वस्त्र खरेदी करा, नवीन प्रकारचे दागिने खरेदी करा. परंतु ऋषीमुनींनी, ते तर आहेच आहे, ऋषीमुनींनी ह्या सणांचं नियोजन करताना एक म्हणजे निसर्गाबद्दल, ईश्वराबद्दल, आपल्या कुटुंबाबद्दल, आपल्या बांधवांबद्दल विविध प्रकारची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या सणांची आणि उत्सवांची योजना केलेली आहे. आता यामध्ये आपण जर बघितलं तर दीपोत्सवाची सुरुवात ही कुठून होते, तर वसुबारस या दिवसापासून सुरुवात होते. तर आपला हा भारत देश कृषीप्रधान देश आहे. यामध्ये शेती हा प्रमुख व्यवसाय आहे. अन्नधान्य पिकवणे हा प्रधान व्यवसाय असल्यामुळं ह्या अन्नधान्यासाठी त्याला संदर्भात असणारा मुख्य प्राणी म्हणजे गाय.
असंही श्रद्धा आहे की गायीमध्ये, गायीच्या पोटामध्ये, गायीच्या पूर्ण शरीरामध्ये विविध प्रकारच्या सर्व देवतांचा निवास असतो. 33 कोटी देव म्हणतात कोण, 33 कोटी देवांचा निवास असतो. गायीच्या अगदी शिंगापासून खुरामध्ये, शेपटीमध्ये, गोमूत्रामध्ये, त्यानंतर गोमयामध्ये, विविध प्रकारच्या अवयवांमध्ये, सर्व प्रकार डोळ्यांमध्ये, कानांमध्ये विविध प्रकारचे देवता निवास करीत असतात. आणि अशा या गायीबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे काय तर वसुबारस. या वसुबारसेला काय करतात तर गायीला आणि वासराला हळद लावून, उटणे लावून, विविध प्रकारचे सुगंधी द्रव्ये लावून स्नान घातले जाते. कोमट पाण्याने स्नान घेतले जाते. विविध प्रकारचे वस्त्र अलंकार घालून त्याला चांगलं, गाईला चांगलं सजवलं जातं. गाईची हळद, कुंकू, फूल, हार, धूप, दीप, नैवेद्य यांनी पूजा केली जाते. आणि गाईची पूजा करताना कोणता मंत्र आहे तर गवाम अंगेषु तिष्ठन्ति भुवनानि चतुर्दश यस्मात् तस्मात् शिवं मे स्यात् इह लोके परत्र च. या दिवशी अनेक महिला वसुबारसचा उपवास करतात आणि हा उपवास सोडताना तर बाजरीची भाकरी आणि गवारीचा नैवेद्य हा प्रधान दाखवला जातो. आपल्याला भरपूर कृषी उत्पादन वाढावे, आपल्या मुलांना चांगले आरोग्य लाभावे म्हणून गायीची प्रार्थना केली जाते. हा वसुबारस सण चांगल्या प्रकारे केव्हा साजरा होईल, असं केव्हा संपन्न समजलं जाईल तर यामध्ये आपण सर्वांनी एक असा संकल्प केला पाहिजे तर आपल्या गायींचे जतन करणे, गायींचे संगोपन करणे. आपण बघतो की दिवसेंदिवस गो उत्पादन हे कमी होत चाललेले आहे, गायीची संख्या दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. याचा पर्यावरणावर सुद्धा प्रतिकूल परिणाम होतो. म्हणून गायींची संख्या वाढवणे, गायींचं संगोपन करणे, गायीची रोज पूजा करणे म्हणजे तुम्ही वसुबारस हा सण साजरा केल्यासारखं सार्थक होईल. वसुबारस नंतर येणारा सण म्हणजे कोणता तर धनत्रयोदशी. या दिवशी म्हणजे समुद्रमंथनाच्या वेळी धन्वंतरी देवता प्रकट झाली म्हणून या दिवसाला धन्वंतरी जयंती सुद्धा संपन्न केली जाते. धन्वंतरी म्हणजे कोण तर प्रत्यक्ष औषधाची देवता, आरोग्याची देवता, आयुर्वेदाची देवता. यामध्ये धन्वंतरीचं पूजन केलं जातं. आता तुम्ही तर धन्वंतरी पाहिलेली नाहीये, परंतु या दिवशी तुमचे जे फॅमिली डॉक्टर असतात जे वैद्य असतात त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणे हे तर तुम्हाला सहज जमू शकेल, कारण प्रत्यक्ष धन्वंतरी जर तुम्हाला दिसत नसली तर तुमची फॅमिली डॉक्टर ही सुद्धा धन्वंतरीच आहे. या फॅमिली डॉक्टरविषयी कृतज्ञता व्यक्त करणे, त्यांना धन्यवाद देणे हे मात्र तुम्हाला जमू शकेल. या दिवशी यमाप्रित्यर्थ दीपदान केलं जातं. तर काय केलं जातं त्या संदर्भात अशी कथा सांगितली जाते की हेमा राजाचा पुत्र हा 16व्या वर्षी मृत्युमुखी पडणार असतो, असं त्याचं भाकीत त्यांच्या ज्योतिषांनी सांगितलेलं असतं. मग त्यांच्या आईवडिलांना वाटतं की आता 16व्या दिवशी मृत्युमुखी पडणार आहे, तर निदान आपल्या मुलाला काहीतरी सुख तरी लाभावं म्हणून ते त्याचं विवाह करून देतात, त्याचं लग्न लावून देतात. लग्नाच्या नेमक्या चौथ्या दिवशी त्या मुलाचा मृत्यू होणार होतो. मग ते काय करते, त्याची पत्नी आपल्या नवऱ्याला कायमस्वरूपी जागं राहावे म्हणून ती प्रयत्न करते. मग ती त्या घरामध्ये सोने, चांदी, रत्न हे सर्व पसरते आणि विविध गोष्टी करून, विविध गाणी म्हणून, विविध प्रकारचे नृत्य करून त्याला जास्त रमवण्याचा प्रयत्न करते की जेणेकरून त्याला झोप येणार नाही. होतं काय की ज्या वेळेला याचा मृत्यूचा योग येणार असतो त्यावेळेला यमदेवता सर्पाच्या रूपानं त्याच्या घरामध्ये प्रवेश करते. सर्प जेव्हा त्याच्या घरामध्ये प्रवेश करतो त्यावेळेला सर्व ही रत्नजडित अलंकार, हे सोने चांदीचे दागिने पाहून त्याचे डोळे दिपतात आणि ते डोळे दिपल्यामुळं तो परत निघून जातो आणि ह्यामुळं त्याचा मृत्यूयोग टळला जातो. आणि हा मृत्यूयोग टळला गेला त्यामुळं यमाच्या प्रित्यर्थ कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्या घराच्या बाहेर दक्षिण दिशेला वात करून हा दिवा लावला जातो. याला काय म्हणतो आपण? यमदीपदान. मृत्यू हा प्रत्येकाला येणारच असतो, परंतु आपल्याला अपमृत्यू येऊ नये म्हणून हे काय करतात, यमासाठी दीपदान केलं जातं. यावर्षी 18 ऑक्टोबर या दिवशी धनत्रयोदशी आहे. अजून एक तुम्हाला या धनत्रयोदशी निमित्तानं एक उपाय असं सांगतो की ज्यामुळे तुमच्या घरामध्ये धनाची चणचण, पैशाची चणचण तुम्हाला जाणवणार नाही. तर कुठला उपाय आहे? तर या धनत्रयोदशी दिवशी संध्याकाळी एका चौरंगावरती चांगलं कापड टाकून त्याच्यावरती तांदूळ ठेवून, कलश ठेवून, कलशामध्ये तामण ठेवून त्या तामणावरती तुमच्या व्यवहारातले चलनी नाणी मांडायचे, 2 नाणी मांडायचे. 1 रुपयाचा डॉलर मांडा, 2 रुपयाचा डॉलर मांडा, 5 रुपयाचा डॉलर मांडा, 10चा मांडा, 20चा मांडा, कोणतेही 2 डॉलरची पूजा तुम्ही करायची.
मग ते सगळी जशी आपण तुम्हाला मागं षोडशोपचार पूजा प्रकरण शिकवलेलं आहे त्याप्रमाणे त्याची लक्ष्मी रूपामध्ये त्या पैशाची पूजा करायची. श्रीसुक्ताचा अभिषेक करायचा. समजा श्रीसुक्त तुम्हाला जमलं नाही तर नुसतं ओम श्रीयै नमः हा मंत्र 108 वेळाला म्हणून दुधाने अभिषेक करायचा. नंतर त्याची सगळी पूजा झाल्यानंतर त्या दोन कॉईन तसेच ठेवायचे, त्याची पूजा करायची आणि त्याला धने आणि गूळ, लाया, बत्तासे याचा नैवेद्य समर्पण करायचा. मग तुम्ही दूध, साखर, पेढे काही दाखवू शकता, पण महत्त्वाचं धने, गूळ, लाया आणि बत्तासे हा नैवेद्य प्रधान आहे. तो नैवेद्य दाखवून दोन्ही समर्पण करून पूजा करायची, प्रार्थना करायची. रात्रभर ती पूजा तशीच ठेवायची. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या दोन कॉईनपैकी एक कॉईन तुम्ही जर नेहमीच काय पाकिट वगैरे वापरणार असाल तर त्या पाकिटात ठेवायची आणि एक कॉईन जो आहे तो तुमच्या लॉकरमध्ये ठेवायचा. ह्यामुळं लक्ष्मी देवतेचा वास तुमच्या घरामध्ये वर्षभर राहतो. आणि आपण म्हणतो की पैशाकडे पैसा येतो, त्यामुळं लक्ष्मीकडे लक्ष्मी येते. ह्या न्यायाने तुमच्या घरामध्ये कधीही पैसा कमी पडणार नाही. अशा प्रकारे धनत्रयोदशी हा दिवस तुम्हाला पूजन करून साजरा करता येईल. धनत्रयोदशी नंतर येतो तो सण म्हणजे नरक चतुर्दशी. या विषयाची अशी कथा सांगितली जाते की श्रीमद भागवत पुराणानुसार प्रागज्योतिषपूर येथील नरकासूर हा एक दैत्य होता. त्याने 16,000 उपवर राजकन्यांना पळून आणलं आणि एका तुरुंगामध्ये टाकलं, कैद केलं. आणि त्याचा असा एक वाईट उद्देश होता की या 16,000 कन्यांबरोबर आपण विवाह करायचा. ही बातमी जेव्हा श्रीकृष्णाला कळली तेव्हा श्रीकृष्णाने आपल्या गरुड आणि सत्यभामेसह त्याच्यावरती आक्रमण केलं आणि नरकासुराचा वध केला. हा वध ज्या दिवशी झाला तो दिवस म्हणजे नरक चतुर्दशी. यावेळेला मरताना सुद्धा राक्षस वरदान मागत होते. पहिले सुद्धा ज्या ज्या दैत्यांना देवांनी मारलं ते दैत्य सुद्धा देवांकडे वरदान मागायचे की तुम्ही आम्हाला मारलं तर आमच्या नावाने पण काहीतरी प्रसिद्ध झालं पाहिजे, म्हणून तुम्ही असं आम्हाला एक वरदान द्या की ज्या दिवशी हा जो या पहाटे जो कोणी ब्राह्ममुहूर्तावर मंगलस्नान करेल त्याला कधीही अपमृत्यूची बाधा होणार नाही, त्याला अपमृत्यू येणार नाही आणि त्याचं जीवन हे महत्त्वाचं चांगलं आरोग्यमय राहील, त्याला कोणत्याही प्रकारची रोगाची बाधा होणार नाही, असा मला वर दिला. वर द्या. श्रीकृष्णाने तथास्तु म्हणलं आणि त्यानंतर मग 16,000 कन्यांना तो घेऊन आपल्या नगरामध्ये आला. आता या बंदिवासामध्ये असलेल्या कन्या असल्यामुळं या कन्यांनी विचार केला तर आमच्याबरोबर कोण विवाह करणार. त्यांच्या पालकांनी सुद्धा विचार केला की ह्या कन्यांबरोबर आता कोण विवाह करणार, त्यामुळं आता तुम्हीच काहीतरी मार्ग काढा. मग श्रीकृष्णांनी आपल्या नाव त्यांना दिलं, म्हणजे 16,000 कन्यांबरोबर विवाह केला, म्हणजे 16,000 कन्यांचं पालकत्व स्वीकारलं, त्यांची सर्व जबाबदारी स्वीकारली आणि अशा प्रकारे मग हा नरक चतुर्दशी सण साजरा केला जातो. यावर्षी 20 ऑक्टोबर रोजी नरक चतुर्दशी हा दिवस आहे. आता ही नरक चतुर्दशी कथा, त्याचं जर रूपक पाहिलं, त्याचं जर प्रमाण घेतलं तर आपल्या पण जीवनामध्ये, आपल्या मनामध्ये विविध प्रकारचे राग, लोभ, मोह, मद, मत्सर हे सुद्धा षडगुण आहेत, हे विकार आहेत की हे विकार म्हणजे काय, नरक निर्माण करणारेच आहेत. या विकारांचा म्हणजे नरकासुराचा आपण वध केला, हे मंगल स्नान करून या दिवशी आपण हा संकल्प केला की माझ्या मनातील सर्व विकारांना मी आता जाळून टाकतोय, सर्व विकारांचा मी वध करतोय, असं जेव्हा तुम्ही मनाशी ठरवाल तेव्हा खऱ्या अर्थानं नरक चतुर्दशी साजरी झाली असं समजलं येईल. त्याच्यानंतर येतो तो लक्ष्मीपूजन. तुम्ही पाहिलं गेलं तर सगळीकडे आपण म्हणतो की हे अमावस्येला कुठलं कार्य करत नाही, अमावस्या अशुभ आहे, अमावस्येला चांगली खरेदी करायची नाही, अमावस्येला कुठले नवीन कपडे घ्यायचे नाहीत, अमावस्येला नवीन कार्य सुरू करायचं नाही. पण अहो, जी लक्ष्मी तुमच्या घरामध्ये येते, जी लक्ष्मी म्हणजे धनाच्या रूपाने, धान्याच्या रूपाने, संपत्तीच्या रूपाने तुमचं पालनपोषण करते, त्या लक्ष्मीचं पूजन तर अमावस्येलाच होतं. मग अमावस्येलाच का होतं? तर तुम्हाला लक्षात घ्यायला पाहिजे की अमावस्या हे एक अंधाराचं म्हणजे आपल्या धोक्याचं, आपल्या संकटांचं प्रतीक आहे. मग या संकटांवरती मात करण्यासाठी दिवे लावून हा सण साजरा केला जातो. दिवे म्हणजे कोणते? ज्ञानाचे दिवे. हे ज्ञानाच्या दिवाचा प्रकाश जो लक्ष्मी माता, ईश्वर आणि माझ्यामध्ये प्रसरलेला आहे, ह्या ज्ञानाचा उपयोग करून माझ्या जीवनाचा उपयोग इतरांच्या जीवनामधील अंधकार दूर करण्यासाठी कसा होईल, ह्यासाठी लक्ष्मीपूजन साजरं केलं जातं. लक्ष्मीपूजन संपन्न करण्याचा अनेक दुसरा उद्देश म्हणजे श्री म्हणजे लक्ष्मी आणि श्री म्हणजे सरस्वती. लक्ष्मी म्हणजे तुम्ही जो काही पैसा, धन, नोकरी, व्यवसाय करून जे तुम्ही घरामध्ये आणता, तो घरामध्ये येणारा पैसा हा चांगल्या मार्गाने आला पाहिजे. कारण वाम मार्गाने आलेला पैसा, वाईट मार्गाने आलेला पैसा घरामध्ये येताना अलक्ष्मी म्हणजे संकट सदा घेऊन येते. आणि दुसरी सरस्वती म्हणजे काय, तर ज्ञान. आलेला पैशाचा विनियोग हा चांगल्या प्रकारे करण्याची मला बुद्धी प्राप्त झाली पाहिजे, म्हणून श्री म्हणजे लक्ष्मी आणि सरस्वतीची पूजा केली जाते. मग या दिवसामध्ये काय संकल्प करायचा, या दिवशी असा संकल्प करायचा की यानंतर मी जे काही धन घरामध्ये आणेल, हे धन हे इतरांचं कल्याण करून, कोणालाही नुकसान न करता, कोणालाही त्रास न देता, कोणाचाही तळतळाट न घेता जे धन माझ्या घरामध्ये येईल त्या धनाचा विनियोग चांगल्या मार्गाने तुझ्याच आशीर्वादाने, म्हणजे कोणाच्या लक्ष्मी मातेच्याच आशीर्वादाने माझ्या घरामध्ये हा पैसा येऊ दे अशी लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची. मग या दिवशी धने, गूळ, लाह्या, बत्ताशे याचा नैवेद्य समर्पण केला जातो. तुमची जी काही नेहमीची यंत्र असतील किंवा आत्ताच्या भाषेमध्ये कॉम्प्युटर वगैरे असतात, हिशोबाच्या वह्या असतात, या दिवशी वह्यांचं पूजन केलं जातं. वहीवरती श्री लक्ष्मी प्रसन्न, श्री महासरस्वती प्रसन्न, श्री कुलदेवता प्रसन्न असं सगळं लिहून त्याची वहीची सरस्वती म्हणून पूजा केली जाते. पेनची पूजा केली जाते. तुला जर असेल त्या तुलाची पूजा केली जाते. या व्यवसायामध्ये जी जी काही तुम्हाला सामग्री उपयोगाची असेल त्या सर्व सामग्रीची पूजा केली जाते. यावर्षी हा लक्ष्मीपूजन दिवस हा कधी आहे तर 21 ऑक्टोबरला, 21 ऑक्टोबर 2025 या दिवशी हा लक्ष्मीपूजन साजरा करायचा आहे. त्याच्या वेळा पण दाते पंचांगानुसार असे दिलेले आहेत की दुपारी 3 ते 4:30, सायंकाळी 6 ते 8:30 आणि रात्री 10:30 ते 12 या वेळेमध्ये 21 ऑक्टोबर याच दिवशी लक्ष्मीपूजन सांगितलेल्या वेळेमध्ये करा. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर येतो पाडवा. पाडवा म्हणजे काय तर बलिप्रतिपदा. या दिवशी बलिराजाला भगवान श्रीकृष्णाने म्हणजे भगवंताने पाताळामध्ये पाठवलं, असा हा असे या कथेचाही रूपक आहे. तर यामध्ये विशेषतः पती पत्नी यांचे संबंध चांगल्या प्रकारे, स्नेहसंबंध चांगले राहावेत. ज्याप्रमाणे सखा सप्तपदी भव, सप्तपदीमध्ये एक शेवटचं वचन असं सखा सप्तपदी भव, हे सखा सप्तपदी भव हे या दिवशी मित्रत्वाच्या नात्याने पत्नी आपल्या पतीला ओवाळते. प्रत्येक कार्यामध्ये पत्नीचा सहभाग हा पतीच्या कार्यामध्ये असेल तर त्याच्या संसार हा चांगल्या प्रकारे चांगला जातो. आपण म्हणतो की पती आणि पत्नी ही संसाराची दोन चाके आहेत, संसार रथाची दोन चाकं समजले जातात. या दिवशी पत्नी पतीला ओवाळते. जे नवविवाहित दाम्पत्य असतात ते नवविवाहित दाम्पत्याने माहेरी जाऊन त्यांचे सासू सासरे जावयाला बोलवतात, जावयाचा चांगल्या प्रकारे आदर सत्कार करतात, त्यांना जे काय आहेर भेट वस्तू देतात, या दिवशी ते पूजन करतात. हा दिवस 3.5 मुहूर्तापैकी महत्त्वाचा समजला जात असल्यामुळं या दिवशी नवीन प्रकारचे वस्तू खरेदी करणं, नवीन प्रकारचं दुकान व्यवसाय सुरू करणं यासाठी हा दिवस उत्तम समजला जातो. वास्तुशांती आणि लग्न ह्या दोन कार्याव्यतिरिक्त सर्व कार्य या दिवशी आनंदाने करता येतात.
पौराणिक कथेनुसार या दिवशी भगवान विष्णूंनी वामनाने वामन बोटीचे रूप घेऊन राजा बलीला पाताळात पाठवले आणि विष्णूने त्याच्या द्वारपालाचे काम स्वीकारले. याच दिवशी उत्तर भारतामध्ये गोवर्धन पूजा केली जाते. म्हणजे या दिवशी श्रीकृष्णाला अनेक पंचपक्वान्नांचा असा डोंगर केला जातो, मिठाईचा डोंगर केला जातो आणि तो नैवेद्य समर्पण केला जातो. व्यापारी वर्ग या दिवशी वही पूजन करतात. कोणी लक्ष्मीपूजन दिवशी व्यापारी पूजन करतात किंवा वही पूजन दिवशी पूजन करतात. आणि या नवीन जमा खर्चाच्या वह्या ज्या आहेत त्या नवीन जमा खर्चाच्या वह्या या दिवशी लेखन करून पूजा करून चालू करायला लागतात. या दिवशी वही पूजन करतात. त्यानंतर पती पत्नीला ओवाळते, त्याच वेळेला पत्नी ही आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. म्हणजे हा दिवस एक म्हणजे काय आहे तर पत्नीसाठी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा महत्त्वाचा दिवस पतीचा आहे. त्यामुळे पतीचे हे कर्तव्य आहे की आपल्या संसारामध्ये, आपल्या यशामध्ये हा पत्नीचा सहभाग आवश्यकच आहे. पत्नी जर आपल्या कार्यामध्ये सहभागी नसेल तर आपलं हे यश हे शून्य आहे. हे कळण्यासाठी बलिप्रतिपदा म्हणजे पाडवा हा सण आहे. यावर्षी म्हणजे 2025 यावर्षी 22 ऑक्टोबर 2025 या दिवशी दाते पंचांगानुसार बलिप्रतिपदा म्हणजे पाडवा हा सण साजरा करावा. या दिवशी पाडव्याचे मुहूर्त असे, वही पूजन करण्याचे मुहूर्त असे दिले आहेत तर पहाटे 3 ते 6, सकाळी 6:30 ते 9:30 आणि सकाळी 11 ते 12:30 यापैकी तुम्हाला जेव्हा जमेल त्यावेळी तुम्ही वही पूजन करू शकता. मात्र पत्नीने पतीला ओवाळण्याचा जो कार्यक्रम आहे तो मात्र सायंकाळी केला जातो. यानंतर जो सण येतो तो म्हणजे भाऊबीज. यमराजाने आपली बहीण यमुनेच्या घरी जाऊन तिला नवीन वस्त्र आणि अलंकार दिले, तो हा दिवस आहे. म्हणून या दिवसाला यमद्वितीया असेही म्हणतात. या दिवशी आपल्या भावाचे आयुष्य वाढावे म्हणून बहिणीने यमराजाची पूजा करायची असते आणि आपल्या भावाला कोणत्याही प्रकारचा अपमृत्यू येऊ नये म्हणून यमाकडं प्रार्थना करायची असते. भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची असते. सायंकाळी चंद्रकोर दिसल्यानंतर बहीण चंद्राला ओवाळते आणि नंतर आपल्या घरामध्ये येऊन भावाला ओवाळते आणि भाऊसुद्धा मग जे काही असेल ती ओवाळणी त्या ताटामध्ये अर्पण करतो आणि बहिणीचा सत्कार करतो.
या दिवशी कायस्थ समाजाचे लोक चित्रगुप्ताची जयंती म्हणून साजरी करतात. या दिवशी द्वितीयेचा चंद्र हा आकर्षक असतो आणि वर्धन होणारा असतो, म्हणजे वाढत जाणारा असतो. म्हणून आपल्या भावाचे आयुष्यसुद्धा चांगल्या प्रकारे गतिमान व्हावे, भावाच्या जीवनामध्ये चांगल्या प्रकारे संपन्नता यावी, भावाचे भरभराट व्हावी आणि भावाला चांगले दीर्घायुष्य लाभावे म्हणून बहीण भावाला ओवाळते. काही ठिकाणी असं सांगितलेलं आहे की भाऊबीजेच्या दिवशी कोणत्याही पुरुषाने आपल्या पत्नीच्या हातचे येऊ नये, तर त्यांनी बहिणीच्या घरी जाऊन बहिणीने स्वतः बनवलेला स्वयंपाकच ग्रहण करावा असं सुद्धा काही ठिकाणी सांगितलेलं आहे. एखाद्या स्त्रीला समजा भाऊ नसेल तर तिने चंद्रालाच भाऊ म्हणून तिची पूजा करून चंद्राला ओवाळलं तरी चालतं. या दिवशी अजूनही सांगितलेलं आहे की यमुना नदीमध्ये जो विधिवत स्नान करेल, विधिवत स्नान करण्याचा विधी असतो तो वेगळा, तिथल्या गुरुजींकडे तुम्ही समजून घेतलं तरी चालेल. यमुना नदीमध्ये जो कोणी विधिवत स्नान करेल त्याला अपमृत्यू येणार नाही. अपमृत्यू येऊ नये म्हणून अजून एक करतात, तर धनत्रयोदशी पाडवा आणि भाऊबीज या दिवशी यमाच्या प्रित्यर्थ तर्पण केले जाते आणि संकल्प केला जातो की यमदेवता प्रित्यर्थम यमतर्पणम करिष्ये. यमाच्या प्रित्यर्थ 14 देवता असतात, त्या 14 देवतांचं पूजन करून पाण्याने तर्पण केलं जातं. अपमृत्यू निवारणार्थ यमधर्म प्रित्यर्थम यमतर्पणम करिष्ये असा संकल्प करून तर्पण केलं जातं. यावर्षी दाते पंचांगानुसार 23 ऑक्टोबर या दिवशी भाऊबीज आहे आणि हा जो सण असतो हा भाऊ आणि बहिणी या बंधू भाऊ बहीण यांच्या स्नेहसंबंधाचा महत्त्वाचा सण आहे. आतापर्यंत तुम्हाला जे काही दिवाळीची माहिती सांगितली यामध्ये शास्त्रकारांचा किती मोठा उद्देश असेल की पती पत्नींनी एका विचाराने राहावे, भाऊ बहिणींनी एकाच विचाराने राहावे, आपल्या कृषी व्यवसायासाठी मुख्य असताना जे प्राणी आहे गाय, त्या गायीचं संगोपन योग्य प्रकारे व्हावं, ह्या प्रकारे खूप मोठा विचार करून हा दिवाळीचा सण साजरा करणं अपेक्षित आहे. हा दिवाळीचा सण योग्य प्रकारे साजरा करणे केव्हा शक्य होईल किंवा केव्हा समजलं जाईल की ज्या दिवशी गायीची संख्या जास्तीत जास्त वाढेल, ज्या वेळेला गायींची हत्या ही पूर्णपणे बंद होईल तेव्हा खरी वसुबारस साजरे करण्यासारखं होईल. ज्या वेळेला सर्व प्रकारचे रोग निवारण होईल, सर्वांना चांगलं आरोग्यमय निरामय आयुष्य लाभेल, त्यावेळेला धनत्रयोदशी केल्यासारखं होईल. ज्या वेळेला आपल्या सर्वांच्या मनातले काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, भांडण हे सर्व विकार दूर होतील त्यावेळेला नरक चतुर्दशी साजरे केल्यासारखं होईल. ज्या दिवशी घरामध्ये चांगल्या मार्गाने येणारं धन प्रत्येकाच्या घरामध्ये येईल त्यावेळेला लक्ष्मीपूजन केल्यासारखं होईल. ज्या दिवशी पती आणि पत्नीचा सलोखा चांगला राहून व आपल्याला समाजात दिसणारे घटस्फोटाचे प्रसंग पूर्णपणे कमी होतील, त्यावेळेला खरा पाडवा साजरा करण्यासारखं होईल. ज्या वेळेला भाऊ बहिणीच्या विरुद्ध कोर्टात जाते किंवा बहीण भावाच्या विरुद्ध कोर्टात जाते, त्या कोर्ट कचेऱ्या ज्या वेळेला बंद होतील त्यावेळेला खरी भाऊबीज साजरी करण्यासारखं होईल. अशा प्रकारे ऋषीमुनींचा हा उद्देश होता आणि याच उद्देशाने सर्वांनी आपला दिवाळी सण दीपावली महोत्सव साजरा करावा, सर्वांच्या आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारे प्रकाश निर्माण व्हावा अशी मी सद्गुरुचरणी प्रार्थना करतो आणि हा सर्व भाग मी श्रीकृष्णाच्या चरणी समर्पण करतो. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. हा भाग जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.